मी प्रशांत देशमुख. काल पैठणला व्याख्यानाच्या निमित्तानं आलो आणि आत्ता या ठिकाणी, म्हणजे आत्ता मी Nathsagar, ज्याला जायकवाडी धरण म्हणून म्हटलं जातं, त्या नाथसागराच्या तिथं उभा आहे. आणि खरोखरच हा सागर असल्यासारखंच आहे हे धरण. म्हणजे तुम्ही समोर जर पाहिलं तर मन असं शांत होऊन जातं. पृथ्वी, आप, तेज, वायू, आपण ज्याला पंचमहाभूत म्हणतो, त्यातलं जलाच्या सानिध्यात आपण आहोत. म्हणजे याच्याकडे पाहिल्यानंतर आपल्या मनाला एक वेगळ्या प्रकारची शांतता येत असते आणि असं जाणवतं, हे जे रूप पाहिलं पाण्याचं, की आम्हाला असं कळतं की अरे, आमचा स्वतःचा अहंकार, आमच्या स्वतःचा अभिमान या पृथ्वीतलावर जर पाहायला गेलं तर आम्ही किती क्षुल्लक आहोत ना, आणि त्या क्षुल्लक गोष्टीचा आम्हाला किती अभिमान असतो. पण जेव्हा आम्ही असं विस्तारित रूप पाहतो तेव्हा एकतर आमचं मन विस्तारतं, हृदय विस्तारतं आणि ते जे विस्तारणं आहे ते विस्तारणं आम्हाला हे सांगतं की परमात्मा विस्तारलेला आहे. त्वम तत्वमसी, ते तूच आहेस. आणि ती जी परमात्मा शक्ती चराचरात भिनलेली आहे, त्या भिनलेल्या शक्तीचं जसं हे रूप आहे तसंच ते रूप माझ्या आतमध्ये सुद्धा आहे, याची जाणीव आम्हाला हे करून देतं. आणि अशा मी मधल्या एका टोकावर उभा आहे. बघा, इकडे तुम्हाला दिसतील या नाथसागरातल्या लाटा आहेत. या लाटा आहेत. तुमच्या माझ्या जीवनाच्या सागरामध्ये अशा वेगवेगळ्या विचारांच्या, हेलकाव्यांच्या, विचारांच्या लाटा अशा कायम उमटत असतात. इकडे लाटा आहेत, इकडे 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 खळबळ आहे आणि इकडे जर तुम्ही पाहिलात तर नाथांचं पैठण आहे. म्हणजे इकडे असलेल्या लाटा, इकडे असलेल्या लाटा त्या विचारांच्या असतील, मनाच्या असतील, की ज्या मना लाटा निर्माण करतंय मन. आणि इकडे आम्हाला नाथांचं पैठण अध्यात्म खुणावतंय की आम्हाला याच आध्यात्मिक वारशानं मनात निर्माण होणारी प्रत्येक लाट, जीवन आहे, मनुष्य आहे, लाट निर्माण होणारच, व्हायलाच हवी, पण ती प्रत्येक लाट, या लाटेकडे बघितलं तर त्या लाटेची दिशा पैठणकडे आहे, नाथांकडे आहे. जीवनातली प्रत्येक लाट आम्हाला नाथांच्या दिशेनं म्हणजे अध्यात्माच्या दिशेनं नेली पाहिजे, त्यानं घेऊन गेलं पाहिजे की ती लाट निर्माण झाली की तिथे ती विरली, पुन्हा एकदा आमचा एकत्वाचा प्रवास सुरू झाला. मनात निर्माण झालेले हे तरंग आज गाडेकर सरांच्याही सोबत आहेत. आमचा मनीष हे सगळं टिपतोय आणि असं मन प्रसन्न आहे. पक्षी उडताना दिसतायत. आपलं मन असंच उडत असतं. मला असं वाटतं ती भरारी या अस्थिरतेकडून स्थिरतेकडे आणि नाथांच्या पैठणकडे, अध्यात्माकडे, एकत्वाकडे असावी. धन्यवाद.